Adawad police station तर्फे शांतता समिती बैठक संपन्न. Adawad पोलीस स्टेशनच्या वतीने आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक Adawad पोलीस स्टेशनच्या प्रांगणात घेण्यात आली. शांतता राखण्याची जबाबदारी पोलिसांबरोबर समाजातील प्रतिष्ठित आणि जबाबदार व्यक्तींनीही स्वीकारली पाहिजे. समाजात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये, यासाठी शांतता समिती सदस्यांनी सतर्क राहावे. सध्या सोशल मीडिया समाजात वाद आणि गैरसमज निर्माण करण्याचे प्रमुख साधन ठरत आहे. युवक सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकत असल्याने वाद उद्भवतात. त्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारची माहिती पोलिसांपर्यंत तत्काळ पोहोचवावी, असे आवाहन सपोनि प्रमोद वाघ यांनी सांगितले.